मोदकाला कळ्या न पाडता झटपट होणारे खुसखुशीत आठ ते दहा दिवस टिकणारे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण सारण तयार करणार आहोत. तर इथे मी जाड बुडाची एक कढई घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे खसखस घातलेली आहे. खसखस जास्त वापरल्याने आपलं सारण जे आहे ते चवीला खूप छान स्वादिष्ट लागते. खसखस आपण हलकीशी भाजून काढून ठेवलेली आहे. यानंतर अर्धा चमचा तूप घातलेला आहे. यामध्येच आता दोन चमचे बदामाचे काप घातले आहेत आणि दोन चमचे काजूचे काप घातलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. अगदी काही सेकंद आपण ह्याला परतून घेणार आहोत. यानंतर हे काढून एका वाटीमध्ये आपण ठेवून देऊया. तर इथे बघा, हे वाटीमध्ये काढून मी ठेवून दिलेले आहे. एक चमचा साजूक तूप पुन्हा मी घातलेला आहे. आता यामध्ये घालूया ओलं खोबरं, मोजून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओला नारळ कप मी गच्च भरून घेतलेला आहे. आता मंद आचेवर आपल्याला खोबरं थोडंसं परतून घ्यायचं आहे. म्हणजे खोबऱ्यातला जो ओलावा आहे किंवा त्यातलं जे दूध आहे ते आटेपर्यंत आपण खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे मग आपले लाडू जे आहेत ते बराच वेळ टिकतात. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर मी एक कप इथे गूळ घेतलेला आहे. आता गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे ह्यामध्ये. तर चांगलं ह्याला परतून घ्यायचं गूळ विरघळेपर्यंत. इथे गूळ विरघळेपर्यंत मी चांगलं ह्याला परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायची आहे भाजलेली खसखस, जी आपण अगोदर भाजली होती. ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, हे ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घातले तरी सुद्धा चालू शकतं. एक चमचा मी इथे वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं आपण जायफळ किसून घालणार आहोत. एक पाव टीस्पून इतकं आपण जायफळ किसून घालणार आहोत. इथे मी जायफळ किसून घातलेलं आहे. यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनटं आपल्याला हे चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे सारण जे आहे ते मी चांगलं कोरडं करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला तळणीचे मोदक करायचे आहेत. अशा पद्धतीने हे सारण आपण बाजूला थंड करायला ठेवून देऊया. आता पारीसाठी आपल्याला पीठ तयार करायचं आहे. इथे मी दीड कप मैदा घेणार आहे. एक कप झाला, आता पुन्हा अर्धा कप घेऊया. तर इथे दीड कप मैदा मोजून झालेला आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे रवा. तर अर्धा कप मी इथे रवा घेतलेला आहे. रवा मात्र बारीक घ्या. मी इथे मिक्सरला जाड रवा बारीक करून घेतला. चवीनुसार थोडंसं मीठ ह्यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला मोहन तयार करायचं आहे. त्याकरता बघा थोडासा मोठा चमचा घेतलेला आहे. या चमच्याने मी तीन चमचे साजूक तूप घेते.
चांगलं भरून घ्यायचं आणि चमचा बघा मी इतका मोठा वापरलेला आहे, हा बघा चमचा. आता हे कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ह्या पिठावर घालायचं, म्हणजे मग आपले मोदक जे आहेत ते तेल पीत नाही. कडकडीत गरम करायचं धूर निघेपर्यंत. हे सर्व चमच्याने एकत्र करून घ्यायचं अगोदर आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. पिठाची बघा अशी मुठ्ठी वळली पाहिजे, म्हणजे समजायचं आपलं मोहन जे आहे ते परफेक्ट पडलेलं आहे. आता इथे बघा मी एक कप पाणी घेतलेलं आहे, साधं पाणीच आहे. थोडं थोडं पाणी घालून ह्याचा मऊसर गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मऊसर म्हणजे खूप मऊ पण नाही, पण जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, असं पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. चांगलं मळून मळून मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि पाऊण कप पाणी मला ह्यासाठी लागलेलं आहे. मऊसूद गोळा तयार झाला. आता ह्याला झाकून ठेवायचा आहे एक ते दीड तास. तर एक तास मी इथे झाकून ठेवलं होतं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ पण ह्याला झाकून ठेवू शकता. त्यानंतर हे पीठ जे आहे ते सॉफ्ट तयार झालेलं आहे. रवा जो आहे तो चांगला फुललेला आहे. आता पुन्हा एकदा एक मिनिटभर ह्याला चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. मिनिटभर ह्याला चांगलं मी मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातला एक पिठाचा गोळा आपण काढून घेऊया आणि बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण पीठ कडक होता कामा नये. आता ह्याची एक मोठी पोळी लाटून घेऊ आपण, किंवा तुम्ही छोटे छोटे पेढे तयार करून त्याचीसुद्धा पुरी तयार करून हे मोदक तयार करून घेऊ शकता. पण मी इथे मोठी पुरी लाटते, म्हणजे एकदाच आपल्या चार पुरी तयार होतील. ही मोठी चपाती आपण लाटून घेऊया. तर इथे बघा ही मोठी प-, चपाती आपण लाटून घेतली. आता वाटीच्या साहाय्याने मी ह्याला कट करून घेते, म्हणजे एकाच वेळेला चार ते पाच पुरी तयार होतात. अशा पद्धतीने ह्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. पाचवी पुरी मात्र इथे बसणार नाहीये, थोडंसं मोठं केलं असतं तर बसली असती, हरकत नाही. चार पुऱ्या एका वेळेला आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्याला काढून घेऊ आणि हे पीठ पुन्हा झाकून ठेवा, म्हणजे ते कडक होणार नाही. इथे आपलं सारण पण तयार आहे, पुरी पण तयार आहेत. चला आता मोदक तयार करूया. अगदी झटपट हे मोदक तयार होतात. आणि हे बघा जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी ही पुरी तयार करायची आहे, म्हणजे मोदक जे आहेत ते मस्त असे तयार होतात. आता ह्याला असं फोल्ड करायचं, म्हणजे सारण भरायला बरं पडतं. आता ह्याच्यामध्ये सारण भरायचं, साधारण एक चमचा मोठा सारण भरलेला आहे. आणि हे बघा हातानेच अशा चुन्या करायच्या आणि ह्याला एकत्र करायचं, पटकन हा मोदक तयार होतो. तर कळ्या न पाडता झटपट हे मोदक तयार होतात आणि मस्त असे क्यूट दिसतात. एक दुसरा मोदक आपण तयार करून बघू. अगदी काही वेळातच तुम्ही भराभर हे मोदक तयार करून घेऊ शकता.
आता ह्याला अशा पद्धतीने ह्या चुन्या करायच्या, हाताने सर्व एकत्र करायचं आणि बघा मस्त असा मोदक तयार होतो फटाफट. आणि आपण पुरी तयार केलेली असल्यामुळे, मापाचीच पुरी तयार केली असल्यामुळे पीठ काढावं पण लागत नाही, तेवढंच पीठ त्याला बरोबर प्रमाणशीर आहे. तर अशा पद्धतीने बघा हे चार मोदक मी तयार करून घेतले, बाकीचे असेच मोदक मी तयार करून घेते. तर इथे पहिली बॅच मी तयार केलेली आहे, बारा मोदक तयार केलेले आहेत. मोदक बघा मस्त असा कळी न पाडता देखील कळीदार मोदक तयार होतो. चला तर मग आता ह्याला आपण तळून घेऊया. तर एक बॅचमध्ये बारा मोदक मी तळायला घेते आहे. तेल चेक करून घ्यायचं, यानंतर तेलाचं तापमान सामान्य असायला पाहिजे, यानंतरच हे मोदक यामध्ये घालायचे आहेत. मोदक घातल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की तेल किती गरम झालेलं आहे, जास्त गरम तेल नाही आहे. बारा मोदक इथे मी घातलेले आहेत आणि आता वरून ह्याच्या तेल उडवायचं आणि थोडेसे सेट झाले की हलक्या हाताने ह्याला हळूहळू हलवत राहायचं, म्हणजे मग मोदक जे आहे ते एक समान तळले जातात. तुम्ही पाहू शकता इथे सतत हलवत मी हे मोदक तयार केलेले आहेत आणि एकसमान तळलेले आहेत. त्याची शेंडी पण मस्त अशी तळली जाते. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला काय होतं, मोदक व्यवस्थित तळला जातो पण शेंडीचा जो भाग असतो तो कच्चाच राहतो. तसं राहू नये म्हणून व्यवस्थित मोदक तळून घ्यायचे आहेत. आणि ती पहिली बॅच आपली तयार झालेली आहे. बघा मोदकाला जरासुद्धा फोडे पडलेले नाही आहेत, म्हणजे मोहन जे आहे ते आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. इथे दुसरी बॅच पण मी बाराच मोदकांची तयार केलेली आहे आणि आता ही शेवटची बॅच आहे, ह्याच्यामध्ये सोळा मोदक आहेत. तर अशा पद्धतीने चाळीस मोदक मी इथे घेतलेल्या सारणापासून तयार केलेले आहेत.
तर हे काढून घेऊया आणि सगळे मोदक एकसमान तयार झालेले आहेत, कुठेही घाई झालेली नाही आहे, एकसमान तळले गेलेले आहेत. आणि मोदक बघा बिलकुल तेल पिलेलं नाही आणि एकही मोदक फुटलेला नाही, कारण मी बारा बाराची बॅच करूनच हे तळून घेतलेले आहेत. तर हे बघा मस्त असे मोदक तयार होतात, खुसखुशीत तयार होतात. एकदा या पद्धतीने जरूर करून बघा. तेल पण जास्त पिलेलं नाही आहे मोदकाने, जसं होतं तसंच ते तेल आहे. एकदम खुसखुशीत हे मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.